हो सर. सर, इथं एक सर एक सेल्फी स्टँड, सेल्फी स्टँड.
शाळेचं नाव तुम्ही
ये इकडे. हो सर. हो सर.
आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। आंगन में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। अच्छे हैं भाग्य हमारे जो आप यहाँ पधारे। खिल उठी है बगिया दिल की, मन हर्षित हुए हमारे प्रांगण में आपका स्वागत है कि तन मन से स्वागत है। नन्हे नन्हे फूलों से है सुंदर हार बनाए, नन्हे नन्हे फूलों से सुंदर हार बनाए, भाव भरे पुष्पों से श्रद्धा गुच्छ सजाए। स्वीकार हार कर लेना, आशीष हमें दे देना, जो खता हुई हो हमसे तो उसे माफ कर देना। प्रांगण में आपका स्वागत है, कि तन मन से स्वागत है। में जैसे चमके सूरज चांद सितारे, अंबर में जैसे चमके सूरज चांद सितारे, आपका स्वागत है।
स्वागत ढवळे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री ठुले सर यांचे माननीय श्री ढवळे सर यांचे स्वागत नंदागवळी सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपली मुर्री येथे आहे. त्या शाळेला जे पालकत्व ज्यांनी स्वीकारलं असे आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक आयुक्त मोहतुरे साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक श्री ठुले सर, सर्व शिक्षक आणि माझे विद्यार्थी मित्र, खरं तर मला फार आनंद होत आहे. डब्याच्या शाळेला कधीतरी गेलो आहे, त्याच्यानंतर ही आपली दुसरी शाळा आहे मुलांची, सरांडी सरांडी तिथे पण गेलो, पण या शाळेमध्ये मला कधी येता आलं नाही. आज पहिल्यांदाच येण्याची संधी मिळाली आणि तेही तुमच्या स्वागतासाठी मी आलो आहे, कारण की या शाळेने मागच्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये संपूर्ण राज्यामध्ये नाही तर तुमच्या शाळेने सर्वात जास्त एकाच शाळेतील, आपल्या निवासी शाळेतील पोरं जर सर्वात जास्त शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीमध्ये पुढे आले असतील तर ही शाळा. म्हणून तुमच्यासाठी एकदा टाळ्या वाजवून घ्या. या महापुरुषांचं त्यांचं अभिनंदन केलं, आपण हार अर्पण केलेला आहे. त्या महापुरुषांच्या पुण्याईमुळे या सामाजिक न्याय विभागामध्ये सगळ्याला शिक्षणाची संधी मिळालेली आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जर या सर्वसाधारण लोकांसाठी शिक्षणाची द्वारे उघडली नसती, जो त्यांना अधिकार नव्हता, तर कदाचित अशा शाळा निर्माण झाल्या नसत्या. शाहू महाराजांनी आरक्षण आणि शिक्षणासंदर्भामध्ये कायदा जर बनवला नसता तर अशा शाळा निर्माण झाल्या नसत्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून ती कायद्याची तरतूद जर केली नसती तर या शाळा निर्माण झाल्या नसत्या. आज या शाळा निर्माण झाल्या म्हणून आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी बघतो आहे. इतकं चांगलं इन्फ्रा, इतक्या चांगल्या सोयीसुविधा, इतके चांगले शिक्षक, यामधून स्वतःचा विकास हा आपल्याला करायचा आहे. आता विकास करत असताना बऱ्याच जण आता ग्रामीण भागातून आलेले असतील, काहींच्या गावामध्ये संगणक नसेल, कम्प्युटर नसेल. किती जणांच्या गावामध्ये कम्प्युटर नाही आहे असं आहे का कोणी? असतील असतील, हात वर करा ज्याच्या गावात कम्प्युटर नसेल असं आहे का कोणी पोरं? हा, अजून तर असे अनेक पोरं आहेत की ज्याच्या गावामध्ये कम्प्युटर नाही, पण इथे आपले कम्प्युटर आहे.